ही फेडरेशन आपली विभागीय शाखा करते. पुन्हा असं राशन वाटप जे असे कार्यक्रम असतात, जागतिक पांढरी काठी दिन असतो आपला, अपंग दिनाचा कार्यक्रम असतो आणि आपण हे डॉक्टर हेलन केलन त्यांचा देखील कार्यक्रम घेतो. म्हणजे जे अंध अपंगांशी निगडीत कार्यक्रम आहे ती आपण संस्थेच्या मार्फत घेतो. आणि संस्था काय, ह्या संस्थेला कोणतंही राजकीय, सामाजिक किंवा म्हणा किंवा शासकीय डोनेशन नाही आहे. तुम्हासारख्या आपल्या फिरोजभाईंसारखे असे जे स्वयंसेवक आहेत यांच्यामार्फत त्यांनी दिल्या, आपण यांच्यामार्फत ही संस्था चालवतो. आपल्याला कुठलंही म्हणजे शासकीय अनुदान म्हणा किंवा गव्हर्नमेंटचं अनुदान नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आळंदी शाळा जी आपण चालवतो फेडरेशनच्या, आमच्या अंधशाळा आहे, तिथं जवळजवळ 150 एक मुली स्वतः राहत आहेत तिथं. अशा अंध मुलींची देखील शाळा आपण उत्कृष्टरित्या फेडरेशन मार्फत चालवतो. आपणासारख्या फिरोजभाई आपल्यासारख्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून ही शाळा चालवतो आपण. अशीच एक आपल्याला फिरोजभाई आपल्याला एक अशीच एक शाळा आपल्या उपक्रम एक सातारमध्ये राबवायचा आहे. आपल्यासारखे जर स्वयंसेवकांनी मदत केली, काही जर म्हणजे पुढे येऊन आमच्याबरोबर काम केलं तर आपण नक्कीच सातारमध्ये एक असा उपक्रम चालू करायचा असा आमचा मानस आहे. तशा सर्वेत पण आहे आपण. तर आपण थोडंसं सहकार्य केलं तर आपण ते करू, अशी मी एक थोडी छोटीशी ओळख करून दिलेली आहे. करतो कसं आहे, आज आपल्याला जरी त्यांनी फिरोजभाईंनी दिलं तर आम्ही काही थोडंसं छोटंसं एक देणं लागतो त्यांचं, किंवा एक समाजात थोडंसं असावं, नुसतं घेत राहून चालत नाही. तर छोटीशी एक आमच्या संस्थेच्या वतीनं आमचे संस्थेचे संचालक अजयजी घोरपडे त्यांच्या हस्ते मी फिरोजभाईंना एक छोटीशी गिफ्ट देतोय, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. फिरोजभाईंनी पुढे या. पुढे हात लावला.
धन्यवाद. विलासपूर गोळीबारच्या नागरिकांच्या वतीनं आणि माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्या वतीनं आज अंध आणि अपंगांना आपण ज्या पद्धतीनं किट देतोय, मला या किट वाटपाच्या बाबतीत माझ्याकडं ताई आल्या, मला सांगितलं अंध लोकांना किट पाहिजे. त्याच्यानंतर महाराज साहेबांना मला स्वतः सांगितलं, आता इतक्या विलासपूर गोळीबारच्या सगळ्या लोकांना वाटतोय, जवळजवळ मी 3000 किट विलासपूर गोळीबार वार्ड क्रमांक 17च्या लोकांना वाटले. मी काय कुणाच्या उपकार करत नाही, माझ्या नेत्याचे आणि माझ्या खरोखरच माझ्या नेत्याचं पाठबळ आहे ह्या किट वाटपात बी. आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रेरणेनं आणि शिवेंद्रबाबांच्या आदेशानं आपण या अंध मुलांना किट वाटतोय. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं, महाराजांनी परवा दिवशी बी कार्यक्रम घेतला, अपंग लोकांसाठी सायकल दिल्या. आज 50 लाखाच्या स्वतःच्या खर्चानं महाराज साहेबांना सायकल दिल्या. ज्या पद्धतीनं वेदांतिका राजे भोसले वहिनी साहेब ज्या लोकांना म्हणजे मदत करतात, तशीच मला बी असं वाटलं दिवाळीची किट आपण सगळ्या अंध मुलांना, अंध लोकांना द्यावं. खरोखरच आम्हाला देवाचं भाग्य म्हणावं. आम्हाला देवानं सगळ्यांना नीटनेटकं हात पाय डोळे सगळं दिलंय. तुम्हाला एक आयोग कमी दिला, पण तुमच्या डोक्यात आणि तुमच्या सगळ्या गोष्टीत आम्ही म्हणजे तुम्ही जे काम करता ते आम्ही करू शकत नाही. तुम्ही एवढ्या लांब माझ्या किटसाठी सगळेजण आला, मी खरोखरच देवाचे आभार मानतो. मी काहीतरी देणे लागतो आणि माझ्या नेत्यांमुळं जी काय करतोय हे माझं सर्वस्व माझे नेते शिवेंद्र बाबा आहेत त्यांच्या माध्यमातून करतोय, एवढंच तुम्हाला सांगायचंय. मला इथून पुढे बी ज्या पद्धतीनं अंध लोकांना मदत करायला लागेल ती मी 100% करेन. आणि माझ्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता जर सांगितलं, ज्या शाळा आपल्या अंध लोकांची सातारला पाहिजे, आमचे महाराज आपले महाराज बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, आपण 100% प्रयत्न करू. जितकं जितकं आपल्याला तुमच्यासाठी काम करता येईल, मला काम करता येईल. मी माझ्या विलासपूरला करोनापासून काम करतोय. मी 100% तुम्हाला माझा एक खारीचा वाटा असेल, मी 100% अंध लोकांना मदत करायची माझी भावना झाली. माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, माझ्या माता भगिनींच्या वतीनं आणि माझे सर्व मित्रांच्या वतीनं, माझे शेजारी असलेले सगळे माझे ज्येष्ठ ह्यांच्या सगळ्यांच्या वतीने, माझ्या एकट्याच्या वतीने नाही, पण हे सगळे माध्यम हे माझ्या शिवेंद्र बाबांच्या माध्यमातून चाललंय. पुन्हा एकदा तुम्ही माझ्या ऑफिसला आला, माझं छोटंसं गिफ्ट तुम्ही स्वीकार केलं, तुमच्या सगळ्या अंध लोकांचं मनापासून आभार मानतो आणि दिवाळीच्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला.
आता आज आपली ओळख खरं झाली, पण शिवेंद्र बाबांनी आपल्या संस्थेला देखील आपल्या इथं एक बरीचशी मदत केलेली आहे. एकदा सर्व बक्षिसाचा खर्च स्वतः शिवेंद्र बाबांनी, वहिनी आणि वहिनी साहेबांनी या दोघांनी एकत्र दिला होता आपल्याला. म्हणजे हे खरंच बरं वाटलं. आज जवळजवळ जवळजवळ 2018ला 50 एक हजाराची रक्कम आपल्याला सर्व बाबांनी दिली होती. हा, ओके.
बाबा.
बाकी आलं का गाड्या?
थोडस मागं. शुभेच्छा दिवाळीच्या. जाऊ दे, जाऊ दे.
आम्हाला मिळाले नाही हो.
थोडा थोडा.
खूप आनंद झाला आणि मी निराधार आहे, माझ्यावर तुमचं लक्ष असावं हीच माझी आशा, बाकी काही नाही.